हाय गाईज, सो आजचा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे बी एम एस आणि बी एच एम एसच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजेच पंधरा टक्के all India quota only Maharashtra स्टेटचे registration हे सुरू होणार आहेत. त्याचा पूर्ण टाइमटेबल आलेला आहे, मी तुम्हाला ते सांगणार आहे. हे रजिस्ट्रेशन बावन्न हजाराचे आहे, यामधले पन्नास हजार ते तुम्हाला रिफंड असतात. पूर्ण टाइमटेबल काय आहे आपण ते पाहणार आहोत आणि आपण तो पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आपला महाराष्ट्राचा त्याच्यासोबत आपण आपण ते कम्पेअर करणार आहोत आणि काही एक्झाम्पल देईल मी तुम्हाला की कोणत्या स्कोअरला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे आणि पंधरा टक्क्यामध्ये किती स्कोअरला कॉलेज भेटलेलं आहे दोन हजार चोवीसला, आपण ते पाहणार आहोत. फीस काय आहे ते पाहू, कॅटेगरीचा बेनिफिट किती आहे ते पाहू, यानंतर सीट्स किती आहेत आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. पूर्ण ह्याचा ओव्हरऑल शेड्यूल जे आहे मी तुम्हाला डिस्कस करणार आहे, जास्त टाइमपास नाही करणार. जे क्लिअर क्लिअर इम्पॉर्टंट टॉपिक आहेत तेच मी क्लिअर करेल तुम्हाला आणि स्कॉलरशिपचा बेनिफिट आहे का नाही ते देखील आपण कन्फर्म करू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्र स्टेट पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा, पंधरा टक्के all India quota only private B M S आणि बी एच एम एस आणि B U M S. B U M S कोणी करत नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी नाही सांगणार तुम्हाला. याची रजिस्ट्रेशनची डेट आलेली आहे. Okay, first clear. यानंतर पंधरा टक्के कोटा आणि पंच्याऐंशी टक्के कोटा यामधला थोडक्यात डिफरन्स मी तुम्हाला सांगेल एक्झॅक्टली काय आहे. ओके, यानंतर सीट्स किती आहेत आपण पाहू दोन्ही ठिकाणी. ओके, यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे, म्हणजे एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला कट ऑफ सांगेल की कितीपर्यंत तुम्हाला कॉलेज भेटू शकतं ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आणि फीस किती आहे रजिस्ट्रेशनची ती तुम्हाला अगोदरच सांगितलेली आहे, तरी मी तुम्हाला सांगेल. ओके, आणि यानंतर कॅटेगरीचा बेनिफिट आहे का नाही हे देखील मी तुम्हाला सांगेल. आणि सर्टिफिकेट, या काउन्सिलिंगला कोणतं सर्टिफिकेट लागेल जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी ऍडमिशन भेटेल, तुमचे पन्नास हजार लॉस होणार नाहीयेत. त्याच्यामुळे आहे ना हा व्हिडिओ थोडक्यात मी तुम्हाला शेअर करणार आहे, शेवटपर्यंत पहा. ओके, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, पहिल्यांदा पहा पंधरा टक्के all India quota only private B M S B H M S B U M S चा टाइम टेबल हा आलेला आहे दोन हजार पंचवीस चा. समजलं? आता टाइम टेबल पहा. ओके, सो गाईज रजिस्ट्रेशन आहे ना एक नऊ दोन हजार पंचवीस, एक नऊ दोन हजार पंचवीस ते पाच नऊ दोन हजार पंचवीस चे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस किंवा बी एच एम एस करायचं आहे, कमी स्कोर असेल किंवा बेटर कॉलेज असेल, मी तुम्हाला ते शेवटी सांगेलच. ओके, रजिस्ट्रेशन फीस ही बावन्न हजार आहे, बावन्न हजार आहे, दोन हजार प्रोसेसिंग फी असते, ते कटते. तुम्हाला कॉलेज भेटू अथवा न भेटू पन्नास हजार हे तुम्हाला रिफंड भेटणार. पण अट आहे, जर तुम्हाला सेकंड राऊंडला कॉलेज भेटलं आणि तुम्हाला ते नाही आवडलं आणि तुम्ही नाही घेतलं तर पन्नास हजार जप्त होणार. आणि दुसरी गोष्ट, तुमच्याकडे सेंट्रलचं सर्टिफिकेट राहणं गरजेचं आहे, ते तुम्हाला मी सांगेलच. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, चॉईस फिलिंग आठ नऊ दोन हजार पंचवीस ते दहा नऊ दोन हजार पंचवीस या डेटमध्ये चॉईस फिलिंग आहे. याची पंच्याऐंशी टक्क्याची पण याच डेटमध्ये आहे आणि पंधरा टक्क्याची पण याच डेटमध्ये आहे. आलं लक्षात? रिझल्ट हा बारा सप्टेंबरला लागणार आहे. सेम पंच्याऐंशी टक्के पंधरा टक्के सेम चालत आहे बरं का. आणि ऍडमिशन तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर संध्याकाळी साडेपाच पर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे. सेम सेम, आलं लक्षात? आणि फ्री एक्झिट आहे दोन दोघांना पण, फ्री एक्झिट आहे. त्यामुळे आहे ना, जर पंधरा टक्क्याचं तुम्हाला करायचंच असेल तरच विचार करा बरं का गाईज, कारण की पन्नास हजार वरी आलेले नाहीयेत आपले. ओके, आलं लक्षात? आता पुढचं पहा गाईज, सेकंड पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा म्हणजे काय आहे ते पाहू आणि इक्वली पंधरा टक्के all India quota only private B M S B H M S B U M S पहिल्या राऊंडचा आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता ते तुम्हाला दोन हजार चोवीस नुसारच मी समजून सांगेल. ओके, फर्स्ट गाईज या ठिकाणी कॉलेजेस काय आहेत? गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि सेमी गव्हर्नमेंट, म्हणजे गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट ॲडेड आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत या ठिकाणी. ओके, आणि या ठिकाणी फक्त आणि फक्त प्रायव्हेट कॉलेजेस आहेत B M S, B H M S, B U M S चे ओनली प्रायव्हेट कॉलेज, म्हणजेच तुम्ही सेमी गव्हर्नमेंट देखील म्हणता त्याला. लक्षात? फक्त प्रायव्हेट कॉलेजेस आहेत या ठिकाणी, म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट. ओके, यानंतर पुढचं पहा, या ठिकाणी ऑल कॅटेगरी आहेत आपल्या, ज्या अकरा बारा कॅटेगरी आहेत सर्व या ठिकाणी ऑल कॅटेगरीमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे पंच्याऐंशी टक्क्याचं. आता तुम्हाला हे परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही पंच्याऐंशी टक्क्याचं, कारण की त्याचं देखील रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे एक तारखेपासूनच. ओके, आलं लक्षात? पण या ठिकाणी पंधरा टक्के ऑल इंडियाची काउन्सिलिंगला जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार आहेत एक तारखेपासून, त्या विद्यार्थ्यांना पाचच कॅटेगरी आहेत. पाच कॅटेगरी कोणत्या आहेत? S C category, S T category, O B C category सेंट्रलची, यामध्ये N T one, N T two, N T three आणि विजय कॅटेगरी आली. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी आणि जनरल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला कॅटेगरी क्लिअर झाली. यानंतर पुढचं पहा, नो सेंट्रल. आता या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र स्टेटमध्ये डोमासाईल असतं तर स्टेटचं सर्टिफिकेट आपल्याला लागतं, फक्त सेंट्रलचं लागणार नाहीये. पण या ठिकाणी मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, मोस्ट इम्पॉर्टंट आहे बरं का, या ठिकाणी तुम्हाला सेंट्रलचं सर्टिफिकेट लागणार आहे, जे की दोन ते तीन पेजेसचं असतं, ते तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. हे हे सर्टिफिकेट असेल किंवा निघत असेल तरच ही काउन्सिलिंग करा, विनाकारण पन्नास हजार घालवू नका, आत्ता सांगतोय तुम्हाला. आलं लक्षात? सेंट्रलचं सर्टिफिकेट खूप इम्पॉर्टंट आहे या सर्वांसाठी, S C, S T, O B C central list आणि ईडब्ल्यू एस जनरल तर ओपनच मधून आहे. आणि तुम्हाला जर सेंट्रलचं निघत नसेल तर ओपन मधून प्रयत्न करा, काही प्रॉब्लेम नाहीये, पण कट ऑफ खाली राहतो इकडचा बरं का पंच्याऐंशी टक्केच्या तुलनेत पहिल्या राऊंडला. ओके, यानंतर पुढचं पहा, स्कॉलरशिपचा बेनिफिट पंच्याऐंशी टक्क्यामध्ये शंभर टक्के भेटतो, हे क्लिअर करतो तुम्हाला आत्ताच. ओके, आलं लक्षात? आता यामध्ये पहा, काही कॅट कॉलेजेस, आता काही कॉलेजेस एकशे चार कॉलेजेस आहेत या काही यापैकी काही कॉलेजेस आहे ना एस सी एस टी स्टुडंटला आहे ना सेंटरचं सर्टिफिकेट मागत नाहीयेत काही कॉलेजेस बरं का. टॉपचे समजा टॉपचे colleges S C S T ज्या विद्यार्थ्यांची कॅटेगरी आहे त्या विद्यार्थ्यांना सेंट्रलचं सर्टिफिकेट मागत नाहीत, तरी काढून घ्या तुम्ही गाईज, आलं लक्षात, तरी काढून ठेवा, फायदेशीर आहे. फक्त प्रायव्हेट कोटा आहे बरं का, यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजेस नाही आहेत पंधरा टक्क्यामध्ये, आलं लक्षात, समजलं. यानंतर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये स्कॉलरशिपचा बेनिफिट शंभर टक्के आहे का नाही हे कन्फर्म नाहीये, शुअर नाहीये. आता साधारणतः कन्फर्म आहे, भेटते स्कॉलरशिप, इम्पॉर्टंट आहे स्कॉलरशिप भेटते तुम्हाला, कन्फर्म आहे, पण पण काय आहे या ठिकाणी काही कॉलेजेसच बेनिफिट प्रोव्हाइड करतात, म्हणजे काही कॉलेजेसच कॅटेगरीचा बेनिफिट देतात, काही कॉलेज ओपनची फीस घेतात. एकशे चार कॉलेजेस आहेत बीएमएस चे, साठ कॉलेजेस आहेत बीएचएमएस चे. आता सांगतो तुम्हाला, आलं लक्षात, काही कॉलेजेस कॅटेगरीचा बेनिफिट देतात, काही कॉलेजेस कॅटेगरीचा बेनिफिट देणार नाहीत. पण कॅटेगरीचा बेनिफिट तुम्हाला कधी भेटेल, ज्यावेळेस तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरेल. काही एक साधारणतः तुमचं डिसिजन राहणार कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल का नाही, तुम्हाला रिस्क घ्यायची का नाही. एक आता आपले आपल्याकडचे जे दोन हजार चोवीसचे विद्यार्थी लागलेले आहेत त्यांना मोस्टली साधारणतः नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना, माझ्याकडच्या नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा बेनिफिट भेटलेला आहे. की देखील किती चौथ्या महिन्यात चौथ्या महिन्यात कॉलेज जॉईन झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरताल त्यावेळेस, आलं लक्षात, समजलं. यानंतर आता सीट्स सीट्स बघायचा, पंच्याऐंशी टक्के मध्ये टोटली किती सीट्स आहेत बीएमएस साठी प्रायव्हेटला आठ हजार एकशे एक्क्याऐंशी, आठ हजार एकशे एक्क्याऐंशी, एकशे चार कॉलेजचं सांगतो बरं का. यामधल्या आठ हजार एकशे एक्क्याऐंशी सीट मधल्या एक साधारणतः एक हजार दोनशे एकवीस हे बीएमएसच्या सीट्स आहेत या पंधरा टक्क्यामध्ये. किती, एक हजार दोनशे एकवीस सीट्स, म्हणजे एवढे विद्यार्थी या ठिकाणी लागू शकतात कॅटेगरीचा बेनिफिट किंवा प्लेन मध्ये देखील I Q पेक्षा पण बेटर आहे. ओके, यानंतर बीएचएमएस साठी साधारणतः पाचशे ते सहाशेच्या आत जागा आहेत. गेल्या वर्षी चारशे त्रेचाळीस जागा होत्या, पण आता कॉलेजेस ऍड झालेले आहेत. गेल्या वर्षी चौतीसच कॉलेज होते, पण आता साठ कॉलेजेस आहेत. सीट्स काय काउंट केलेल्या नाहीयेत, कारण की पंधरा टक्क्याच्या सीट्स वेगळ्या राहतात. म्हणजे लाईक समजा शंभर कॉलेजच्या जागा आहेत, त्या ठिकाणच्या पंधरा जागा या ठिकाणी आहेत, काही कॉलेजला साठ जागा आहेत, त्या ठिकाणच्या सात ते नऊ जागा तिथं आहेत, त्यामुळे काउंट केल्या नाहीत. एक साधारणतः पाचशे ते सहा जागा पकडा तुम्ही, पाचशे ते सहा जागा बीएचएमएस साठी पकडा. लक्षात, समजलं तुम्हाला डिफरन्स काय आहे. ओके, यानंतर आता कट ऑफ, कट ऑफचा डिफरन्स पहा, कट ऑफचा डिफरन्स पहा, पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा महाराष्ट्राचा प्रायव्हेट. ओके, सो गाईज या ठिकाणी पहा, राऊंड वन पहिल्या राऊंडचा कट ऑफ आपला बीएमएस चा होता चारशे पाच, किती चारशे पाच होता दोन हजार चोवीस चा. ओके, आता त्या, त्या विद्यार्थ्याची एस एम एल किती होती, सव्वीस हजार दोनशे अकरा. सव्वीस हजार दोनशे अकरा ही त्याची एस एम एल होती, not a category S M L, plain S M L होती. आलं लक्षात? पण राऊंड वन मध्ये काय म्हणतोय, राऊंड वन मध्ये पंधरा टक्के राऊंड वन मध्ये त्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. त्याच सिनेरिओमध्ये तीनशे साठ मार्काला, किती? तीनशे साठ मार्काला. आणि त्या विद्यार्थ्याची एस एम एल होती एक हजार सहाशे ब्याण्णव, जी की ह्याचे रजिस्ट्रेशन तुम्ही केले ना, ह्याची वेगळी तुम्हाला एस एम एल भेटेल. या ठिकाणी कॅटेगरी वगैरे नसते, तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. किती होती? एक हजार सहाशे ब्याण्णव. आणि सीट्स किती आहेत? एक हजार दोनशे एकवीस. म्हणजे काही विद्यार्थ्यांनी ऑप्शन फॉर्म भरले नाहीयेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन क्रमांक म्हणजे एस एम एल क्रमांक एक हजार सहाशे ब्याण्णव होता, त्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलेला आहे, तो देखील तीनशे साठ मार्काला. ओके, आणि या ठिकाणी किती होतं? चारशे पाच. एक साधारणतः तीस ते चाळीस मार्काचा डिफरन्स आला, तीस ते चाळीस मार्काचा डिफरन्स आला. आता यावर्षी देखील तसंच होणार, कारण की या काउन्सिलिंग बद्दल जास्त विद्यार्थ्यांना माहित नसतं आणि प्रॉब्लेम काय आहे, स्कॉलरशिपचं बेनिफिट भेटेल न भेटेल ती एक अडचण असते. आणि पन्नास हजाराचं पन्नास हजाराचं ऐकूनच काही विद्यार्थी माघार घेतात, पण त्यांना माहित नाही या ठिकाणी किती बेनिफिट आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर पुढचं पहा, राऊंड टू चा पंच्याऐंशी टक्क्याचा कट ऑफ काय होता? चारशे चार, एकच मार्काने खाली आला होता चारशे चार. आणि त्या विद्यार्थ्याची एस एम एल होती सव्वीस हजार दोनशे त्र्याऐंशी. किती? सव्वीस हजार दोनशे त्र्याऐंशी ही जी प्लेन एस एम एल आहे. ओके, यानंतर राऊंड टू, आता आपला पंधरा टक्के कोटा, राऊंड टू पंधरा टक्के कोट्याचा कट ऑफ काय होता? तीनशे त्र्याहत्तर, तीनशे त्र्याहत्तर. स्कोर बघा वाढलेला आहे. म्हणजे या ठिकाणी जे विद्यार्थी फर्स्ट राऊंडला रजिस्ट्रेशन करतील पंधरा टक्क्यामध्ये आणि त्यांना कॉलेज भेटेल, असेच विद्यार्थी लकी राहतील. काय राहतील? लकी राहतील. त्यांना कमी स्कोरवरती चांगलं कॉलेज भेटेल पंच्याऐंशी टक्केच्या तुलनेत. आणि ह्याचे फक्त दोनच राऊंड असतात बरं का, ह्याचे फक्त दोनच राऊंड असतात. हे क्लिअर करतो आता, ठीक आहे, समजलं तुम्हाला? आता या ठिकाणी बघा दोन हजार चोवीस ला काय, दोन हजार चोवीस ला B M S, B H M S, B U M S या साठी रजिस्ट्रेशन किती झाले होते? पंच्याऐंशी टक्क्यामध्ये टोटली पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी एवढे विद्यार्थी होते. किती? पंचावन्न हजार सातशे एक्क्याऐंशी सर्व विद्यार्थी आले बरं का, यामध्ये सर्व विद्यार्थी आले, आलं लक्षात? पण या ठिकाणी B M S, B H M S, B U M S या तीन कोर्सेससाठी पंधरा टक्क्याचे ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन दोन हजार चोवीस ला पहिल्या राऊंडसाठी साधारणतः तीन हजार तीनशे पस्तीस झाले. किती? तीन हजार तीनशे पस्तीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले. पण या ठिकाणी बघा सेकंड राऊंडला काय झालेलं आहे, चार हजार एक्केचाळीस विद्यार्थी झाले. यामध्ये हे विद्यार्थी इन्क्रीज झाले, म्हणजे साधारणतः एक ते दीड हजार विद्यार्थी परत वाढतात सेकंड राऊंडला. त्याच्यामुळे मी तुम्हाला काय म्हणलं, पहिला राऊंड पंधरा टक्क्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला माहित असेल, तुमचं बजेट असेल तर डेफिनेटली करा. कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल न भेटेल ते कॉलेजवरती डिपेंडिंग राहणार. आत्ता सांगतो तुम्हाला मी, हा.
पुन्हा म्हणू नका असं तुम्ही कॅटेगरीचा बेनिफिट भेटतंय म्हणून मी फॉर्म भरला आणि मला भेटला नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता सांगतो, काही कॉलेजेस कॅटेगरीचा बेनिफिट देतात, काही कॉलेजेस देत नाहीत. जर तुम्हाला आयक्यू नसेल तर तुम्ही प्रयत्न शंभर टक्के करा. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, पंधरा टक्के ऑल इंडिया काउन्सिलिंगसाठी काही रूल्स आहेत, ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पंधरा टक्केचे काउन्सिलिंग थोडक्यात सांगतो. फर्स्ट, पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं, पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं, ओके डन या ठिकाणी. किंवा, अ, तुम्हाला कॉलेज भेटलं नाही, भेटलं किंवा नाही भेटलं तर तुम्ही जे पन्नास हजार डिपॉझिट भरतात, बावन्न हजार डिपॉझिट भरतात, त्यातले पन्नास हजार तुम्हाला शंभर टक्के रिफंड होणार, ते देखील पुढच्या वर्षी, ते देखील पुढच्या वर्षी. आणि काही जणांचे येत नसतात, टेक्निकल इश्यू असतो बँकेचा, त्याच्यामुळे पण ते भेटतात, पण ते भेटतात. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा, पहिल्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं, ओके, तुम्ही सेकंड राऊंडला वेट करत आहात. पहिल्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटलं, ते कॉलेज तुम्हाला आवडलं नाही आणि तुम्ही सेकंड राऊंडला कॉलेजला वेट केला बरं का, वेट तुम्ही केला, ओके, वेट केला, पण त्या ठिकाणी तुम्हाला नो चेंज आलं, नो चेंज आला, पण तुम्ही तिथं प्रोसेस केली सेकंड राऊंडसाठी, तर तुम्हाला पहिल्या राऊंडला जे कॉलेज भेटले ते घ्यावंच लागेल, कारण की सेकंड राऊंडला तुम्हाला नो चेंज आलेला आहे आणि सेकंड राऊंड तुम्ही अटेम्प्ट केलेला आहे. तर तुम्ही घेतलं तर ठीक, नाही घेतलं तर ते पन्नास हजार या ठिकाणी जप्त होणार, पन्नास हजार या ठिकाणी जप्त होणार. I know पहिल्या राऊंडला तुम्हाला फ्री एक्झिट आहे, पहिल्या राऊंडला तुम्हाला फ्री एक्झिट आहे, नो प्रॉब्लेम, काही अडचण नाहीये. पण तुम्ही सेकंड राऊंड अटेम्प्ट केला आणि तुम्हाला कॉलेज भेटलं, भेटलं बरं का, कॉलेज तुम्हाला पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट घेतली, ओके, पण सेकंड राऊंडला तुम्ही ऑप्शन टाकू शकत नाहीत बरं का. सेकंड राऊंडला तुम्ही ऑप्शन टाकले, जर नाही भेटलं तर पन्नास हजार वापस भेटणार, पण भेटलं आणि तो तुम्हाला आवडलं नाही ते तुम्हाला घ्यावंच लागेल, तुम्हाला ते घ्यावंच लागेल. घेतलं तर ठीक, नाही घेतलं तर तुमचे पन्नास हजार गेले. आता सांगतो तुम्हाला, तर ज्या विद्यार्थ्यांना पन्नास हजार घालायचे नाहीयेत आणि चांगला स्कोर आहे त्या विद्यार्थ्यांनी पंच्याऐंशी ट्राय करा, आणि ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे त्या विद्यार्थ्यांनी पंधरा टक्के ट्राय करा रिस्कवरती तुमच्या. आलं लक्षात? आता कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्यांना हे रजिस्ट्रेशन करायचं आहे ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, ज्या विद्यार्थ्यांना तीनशे वीस, तीनशे वीस ते चारशे वीस, तीनशे वीस, तीनशे चाळीस, तीनशे पन्नास, तीनशे ऐंशी, तीनशे सत्तर हा स्कोर आहे त्या विद्यार्थ्यांना टॉप तीस मधले, टॉप तीस मधले बीएमएस चे कॉलेज घ्यायचे असतील तर तुम्ही शंभर टक्के हे रजिस्ट्रेशन करा गाईज. तुम्हाला कॅटेगरीचा पण बेनिफिटचे चान्सेस आहेत, आता सांगतो तुम्हाला. आलं लक्षात? तीनशे वीसच्या पुढचे, आता तीनशे वीसच्या खालचे जे विद्यार्थी आहेत, तीनशे वीसच्या म्हणजे समजा, अं, दोनशे, दोनशे वीस, दोनशे चाळीस, दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद, तीनशे, तीनशे वीस हे जे विद्यार्थी आहेत दोनशे ते तीनशे वीसच्या किंवा, किंवा काय इलिजिबल, इलिजिबल म्हणजे एकशे चौवेचाळीस, किती एकशे चौवेचाळीस ते दोनशे तीनशे वीसच्या आतले, एकशे चौवेचाळीस ते तीनशे वीसच्या आतले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना बीएमएस करायचा असेल बीएमएस टाका, कर्नाटकला जायचं असेल कर्नाटक टाका, पण बॅकअपला तुम्हाला बीएमएस जर भेटत नसेल पंधरा टक्क्यासाठी बीएचएमएस चे देखील ऑप्शन टाका, रिस्क घेऊ नका, कारण की पहिल्या राऊंडला तुम्हाला जे कॉलेज चांगलं भेटेल ते तुम्ही घ्या गाईज. आता सांगतो, पहिल्या राऊंडला लकी चान्स आहे, हे रजिस्ट्रेशन तुमच्या ह्याच्यावरती आहे, करायचंय का नाही, कारण की या काउन्सिलिंगमध्ये रिस्क खूप आहे पण बेनिफिट फायदे जास्त आहेत. आलं लक्षात समजलं तुम्हाला? कारण की तुम्ही हे जर केलं, आता समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याला तीनशे साठ मार्क आहेत, हा आता तीनशे साठ मार्क आहेत, एक्झाम्पल देतोय तुम्हाला, त्या विद्यार्थ्याला तीनशे साठ मार्क आहेत, पंच्याऐंशी टक्क्यामध्ये या विद्यार्थ्याला एकशे चार कॉलेजची लिस्ट आहे, या एकशे चार पैकी सत्तर नंबरचं कॉलेज भेटत असेल, किती सत्तर नंबरचं. पण त्याच सिनारिओमध्ये या विद्यार्थ्यांना ती पंधरा टक्क्याचं देखील रजिस्ट्रेशन केलं आणि त्याला तीनशे साठच मार्क आहेत बरं का, पंधरा टक्क्याचं रजिस्ट्रेशन केलं तर आणि त्यानं एकशे चार कॉलेजेस पैकी हा एकशे चार कॉलेजेस पैकी सत्तर कॉलेजेस टाकले फक्त सत्तर, पण या विद्यार्थ्याला साधारणतः टॉप तीस मधलं कॉलेज भेटेल. किती? टॉप तीस मधलं भेट कॉलेज भेटण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे कॉलेज किती फरक झाला, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, म्हणजे साधारणतः चाळीस कॉलेजचा डिफरन्स आला. हा एक्झाम्पल आहे, लक्षात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांना पॉसिबल आहे, कॅटेगरीचं काय रिस्क नाही, कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल ना भेटेल तो ते पुढचा भाग राहील. असा असेल तुमचा विचार तर शंभर टक्के पंधरा हजार बावन्न हजाराचं रजिस्ट्रेशन करा, पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग करा. हे रजिस्ट्रेशन फक्त आणि फक्त प्रायव्हेट कोट्यासाठी आहे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना. अदर स्टेटचे पण विद्यार्थी येतात पण जास्त येणार नाहीत. लक्षात समजा तुम्हाला. या व्यतिरिक्त तुम्हाला काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून शंभर टक्के विचारा बरं का गाईज, कारण की काउन्सिलिंग खूप इम्पॉर्टंट आहे. ही जर तुम्ही ऍडमिशन घेतले नसतील तर आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन अजून सुरू आहेत, ऍडमिशन घेऊन हे रजिस्ट्रेशन करा आणि काउन्सिलिंगचा बेनिफिट घ्या. आलं लक्षात समजलं तुम्हाला? आणि काही विचारायचं असेल कमेंटमध्ये विचारा, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.